नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय माहिती आहे, सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडी सर्वात मोठे अपडेट समोर येत आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवोदित सरकार मोठा निर्णय घेणार असल्याचं बोललं जात आहे. खरे तर डिसेंबर महिन्याची येत्या 2-3 दिवसात सांगता होणार आहे. त्यानंतर नवीन वर्षाला सुरुवात होणार असून नवीन वर्षात सरकार कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 53% करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. खरं तर ऑक्टोबर 2024मध्ये केंद्रातील सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% 53% करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानंतर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील 53% होणं अपेक्षित होता. पण विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे आणि निकाल लागल्यानंतर सत्ता स्थापित करण्यासाठी सुरू झालेल्या गोंधळामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याबाबतचा प्रस्ताव मागे पडला. मात्र पुढील वर्षी अगदी सुरुवातीलाच याबाबतचा निर्णय होणं अपेक्षित आहे. सरकारच्या राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार संपन्न झाला असल्याने नव्या वर्षात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचारी धर्तीवर 50% 53% केला जाणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे अशी की महागाई भत्ता वाढ जुलै 2024 पासून लागू राहणार आहे. म्हणजेच याचा निर्णय हा नव्या वर्गात जरूर होणार आहे. असला तरी देखील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू होणारा हा महागाई भत्ता जुलै 2024 पासून लागू राहील. यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा दिली जाणार आहे. जानेवारीच्या पहिल्या पगारासोबतच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे आणि याच पगारासोबत महागाई भत्ता फरकाचा लाभसुद्धा दिला जाणार आहे. जानेवारी महिन्यात होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% 53% करण्याबाबतच्या प्रस्तावावर शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता मीडिया रिपोर्टमध्ये वर्तवली जात आहे. त्यामुळे आता सरकार याबाबतचा निर्णय नेमकं कधीपर्यंत घेणार हे पाहणं विशेष उत्सुकतेचं ठरणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.